हे पण भारी ना,
सगळ्यात भारी हे आणलेलं आहे प्रिया.
बाय. तर हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गॅलरीमध्ये मी थोडंसं चेंज केलं. हे बघा, एका साईडला असे सगळे काही म्हणजे आपल्या कुंड्या लावल्या आहे आणि इकडं आहे ना सगळी काही मोकळी जागा करून घेतलेली आहे. म्हणलं मला फोटो व्हिडिओ काढावं लागतात ना, मग ते असं झाडं म्हणजे मध्ये जावं लागतं, त्यामुळे मी म्हटले चला थोडंसं चेंज. तर थोडंसं चेंज केलं. त्यानंतर मी आली आहे गावी. तर अचानकच ठरलं, पावसात अटकले, आले होते थोडीशी बाहेर कामानिमित्त गावी. आता निघालो आहे पुन्हा आम्ही, पाऊस आला थांबलं होतं. गावी आले होते घ जुन्या घरी, तर थोडंसं काम होतं, ते काम झालं आणि आता निघाले घरी. तर मध्येच थांबावं लागलं होतं पाच दहा मिनटं, पाऊस आला होता. पाऊस हा अचानकच येतोय आणि कधी जोरात कधी तर रिमझिम चालू असते. पण वातावरण खरंच खूप छान, मला तर असं वातावरण खूप आवडतं. पण रिमझिम पाऊस नाही, जोरात पाऊस आला ना तर रिमझिम पाऊस सगळं चिखल वगैरे करून जातो. आणि ते आम्ही अमोल फर्निचरमध्ये आलो आहे, तर एक वस्तू घ्यायची होती, काय घ्यायची तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि त्यानंतर मम्मीकडे आले, तर मम्मी रात्री ना दहा साडे दहा अकराच्या दरम्यानमध्ये घरी आली. तर छान सगळीकडं म्हणजे देवदर्शनाला गेलेली होती ती, तुळजापूर, पंढरपूर, आणि माझ्यासाठी काय काय आणले सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आली जत्रेवरून, फिरून आली आहे सगळं काही आणि सईला खेळणी वगैरे घेऊन आली आहे.
ही भारता मावशीने घेतली ग सईला, तिचा लय आग्रह.
हा का? आरूला आणि तिला,
आरूला पण घेतले, स सो हिला अंशूला घेतले, सईला घेतले.
अंशूला दोनशे रुपये पण भेटले त्याच्याबरोबर.
हम्म.
सईसाठी खेळणी, गणपती बाप्पा भारी आहे गणपती बाप्पा. सई आता भाऊला घेऊनच खेळल. तुझी जत्रा कशी झाली?
एकदम मस्त.
भारी झाली.
अ, देवाऱ्यात बासरी ठेवायची बरं का ही.
गर्दी नव्हती का? म्हणजे देवात बासरी ठेवायची असते का?
हम्म.
वाजू का का नको?
अ? नाही नाही, तोंडाला नाही वाजत.
देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी बासरी आणली आहे.
तुझ्या त्या गॅलरीत लावायला आणली.
भरपूर काही खरेदी करून आली मम्मी माझ्यासाठी. हे गॅलरीत लावायचे का?
हम्म. तू गणपती बसवणार आहे ना?
हा
तुला याच्यातून जो हार आवडेल तो घे.
जमल.
छान आहे हे दोन.
आणि हे असावं का ग घरामध्ये?
हा, म्हणून आणलं असेल.
हम्म. छान आहे, मस्त आहे. हे असावं पण शास्त्रानुसार घरामध्ये. आता हे मी मागच्या गॅलरीमध्ये लावेल.
हम्म.
हा
मागच्याच लावणार मग.
हे पण भारी ना,
सगळ्यात भारी हे आणलेलं आहे, प्रियांकासाठी आणलंय पंढरपूरवरून.
माझ्यासाठी आणलंय. खूप मोठी मोठी
खूप काय काय आणलेलं आहे, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सगळं काही मिळेल बघायला. नक्की व्हिडिओ बघा.
रुक्मिणी विठ्ठल दाखव,
हम्म. सगळ्यात आवडती वस्तू म्हणजे ही आहे.
भारी आहे ना.
हम्म.
सगळे काही दागिने त्याच्याने ते उठून दिसू राहिले ना.
ऐक ना, हा नको, त्यांना हार पण आणलेले, हार पण खूप सुंदर आहे.
दे माझ्याकडे विठ्ठल. <laughs> विठ्ठल थोडं हेवी असेल हार वगैरे घेऊन.
असं हा जड आहे थोडंसं. पॅक धर बरं का बाई, ते तिकडं टाकून
छान आहे ना, मस्त मूर्ती आणल्या मोठ्या मोठ्या. माझ्या देवाऱ्यामध्ये आहे छोटी, पण मला खूप इच्छा होती मोठी विठ्ठल आणि रुक्मिणी आणायची. तिला माहित होतं ती आता गेली ना पंढरपूरला, माझ्यासाठी घेऊन आली आहे. विठ्ठल पाहिजे किती, नाक पाहिजे किती मस्त आहे ते. हार आणले का त्यांच्यासाठी? हार तर खूप भारी आहे ग. तिच्या असं टिपॉय ठेवलं तर ग.
तरी चालेल, पण मग देवाऱ्यात त्याची पूजा होईल ना, टिपॉय व शो वाटेल तो ना.
छान मम्मीने माझ्यासाठी विठुरायांची रुक्मिणींची मूर्ती आणली पंढरपूरवरून. आणि पहिलीही मूर्ती आहे ना ती पंढरपूरचीच आहे, पण मला मोठी मूर्तीची इच्छा होती की मला मोठी मूर्ती हवी आहे. आणि छान त्यांच्यासाठी हारही आणले, दोन्ही थोडे वेगळे चेंज आणले, कारण आपण जेव्हा देव आंघोळ वगैरे घालतो तेव्हा काढतो तेव्हा एकत्र झाल्यावर समजत नाही कोणत्या देवाची कोणती माळ आहे. आणि आपल्या स्त्रियांचे दागिने थोडेफार वेगळेच असतात ना. मम्मीला म्हटले ठीक आहे काही नाही, असं म्हणजे एक रुक्मिणीला वेगळी आणि आपल्या विठुरायांची एक वेगळी. अशा प्रकारे मी दोन माळ मम्मीने दोन माळी आणल्या आणि खूप छान दिसत आहे ना. तुम्हाला आवडली का?
मस्त आहे, जड पण आहे थोड्याशा आहे ना.
मग जड आहे.
भारी हार वगैरे सगळं काही घेऊन आली आहे. रुक्मिणीचा मेकअपच किती छान आहे.
दर्शन पण खूप भारी झालंय, सगळे इतकं छान झाले.
सगळीकडे व्यवस्थित दर्शन झाले का? गर्दी नव्हती तुळजापूरला,
तुळजापूरला होती थोडीशी, अर्धा पाऊण तासच झालं, पण तरी पण पंढरपूरला दोन अडीच तास लागले.
पंढरपूरला दोन अडीच तास.
हम्म.
खूप ठिकाणी फिरून आली आहे. काय अक्कलकोट.
खूप ठिकाणी तर अक्कलकोट, अजून भरपूर ठिकाणी गेले, शिकार शिंगणापूर भरपूर फिरले. सगळे देवांचे दर्शन छान झाले, पण एकदम मनासारखे झाले. आणि अचानक निघाले, ठरवेल काहीच नव्हतं.
ते हार घेतले का?
हम्म.
ठेवू का इथं मूर्ती?
धर, थांब थांब, इथं ठेवते तिकडे नेताना मग पेपर.
आज नाही नेत मी,
हा, आज नको नाही वाटलंच तर.
नंतर नेल वार बीर पाहून मस्तपैकी.
उद्या नाही ना, उद्या मंगळवार या एखादच का घे.
नको मला ना,
तुला कोणता हार घ्यायचा तो घे.
पण दोन्ही सारखेच आहे, हिरवं नाही ना.
हा याच्यात गवताच नाही.
चला कोणता तरी. आणि गणपती बाप्पासाठी
हा पुढं घेतला होता ना, हा आधी घेतला होता.
आता गणपती बसणार आहे ना, आम्ही पण गणपती बसवणार आहे यावर्षी.
पन्नास पन्नास रुपयाला आहे, छान भेटले म्हणून आणले.
छान आहे हार, जास्वंदीच्या फुलांचा.
हम्म.
ते मी टाकू का पेटवर बघू पहिला.
हम्म. अशी बाहेर पटकन घालायला ये. तुला बांगड्या आणलाय वापरायला. हे यांना आणलाय दोघींना सेम, दीदीचा थोडं वेगळं आहे.
माझ्यासाठी बांगड्या घेऊन आली आहे, बरोबर आहे साईज.
तुला संध्या मावशीला आणि तुला एक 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 पोत आणली आहे, तुला जे आवडेल ते घे, एक संध्या मावशीला.
मम्मीने माझं गिफ्ट लगेच दिले पा.
सुटे लाव पावसाचे म्हणून मग म्हटले ते नेऊ न खाणार नाही, मग इथून फ्रेश मध्ये घेऊ असं.
हा पावसाची छत्री पहिल्यांदा एवढं गिफ्ट लगेच. छान मस्त असे आहे ना मंगळसूत्रे आणले तिने. होत
सर्वांसाठी आणले, पाचही बहिणींसाठी आणले रे, म्हणजे चार बहिणी आणि भाऊजाई आणि प्रियंका एवढ्यांसाठी आणलेले आहे.
ही माझी वाली.
ताई मावशीला पण दिली आहे, अशी दिली संध्या मावशी सारखीच.
मावशीला पण दिली का?
ताई मावशीला आणि संध्या मावशीला सेम घेतल्या, जया मावशीने तू अशी घेतली, अर्चना मामीची अशीच वाटते.
हा हा ही छान आहे. कशी लांब नाही झाली अशी,
हम्म. झाले तरी ते गाठून द्या ताई, तुला भाग जर कमी करायचा असला ना ते मनी काढून.
पण एवढी ठीक आहे ना.
हां असे उभे राहून का वाटलं असतं
बघ
तो पुढे. हा छान आहे.
मी आलो.
हम्म.
हा, नको घेऊ.
मम्मीची जत्रा ही मस्त झाली, सगळीकडे ना देवांचे दर्शन छान झाले. पंढरपूरला थोडंसं वेळ लागला आणि बाकी ना म्हणजे लवकर झाले असे दर्शन. आणि म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी ना आ देवाचा महिना आहे आखाड महिना, तर देवीच्या ठिकाणी ही गर्दी असते. पण काही नाही, जास्त वेळ काही लागला नाही, फक्त पंढरपूरला वेळ लागला, कारण पंढरपूरचं मंदिर आता बंद होणार आहे, काहीतरी काम काढायचं आहे मंदिराचं ना त्यामुळे. तर त्या दिवशी ज्या दिवशी मम्मीने त्यांनी दर्शन घेतले ना त्या दिवशी म्हणजे तो दिवस शेवटचा दिवस होता देवाच्या दर्शनामध्ये दर्शनासाठी. म्हणजे पंढरपूर आपलं ओपनच राहणार, फक्त देवाचं मुख्य दरवाजा तो बंद राहणार असं सांगत होती मम्मी. मलाही जास्त काही माहीत नाही, पण ती सांगत होती की आता म्हणजे ज्या दिवशी ना त्यांनी दर्शन घेतले ना त्या दिवशी सगळे गावचे पण अ, गावचे पण सगळे काही लोक दर्शनासाठी आलेले होते, कारण दुसऱ्या दिवशी मंदिर बंद होणार होतं त्यामुळे. आणि हे माझ्या हातामध्ये ना तिने ते आपलं नजर कवच आणलेलं होतं, तेही मी घातलं आणि छान मला तर हे जास्त आवडलं. आणि खरंच तुम्हाला ही माझी विठुरायांची मूर्ती आवडली का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बासुरी ते पण आणलेलं होतं, कारण ती म्हणत होती देव्हाऱ्यामध्ये ठेवतात, आता गणपती बाप्पा येणार आहे तर आपल्याला फुलांचा हार वगैरे तोरण वगैरे खरंच खूप मस्त मस्त वस्तू आहे. तुम्हाला आवडल्या का?
गणपतीचे वाटतंय.
हम्म.
असं
तुला जे आवडतं घे, ये कामाला.
छान आहे तोरण आणले. दरवाजांच्या साईजचे माप एकच राहते का सगळे?
हा.
भारी हो. ही याचे वाटतं
ते याच शंखाचा म्हणजे ये लक्ष्मीचे गणपती वाटतो
शंखाचे. हा का? लक्ष्मीचं तुलाच राहू दे मग.
का गणपती?
गणपती आहे, लक्ष्मी पण आहे. ही कमळातली गणपती, हा गौरी गणपतीचे.
गौरी गणपती असं.
हा का?
अबे इकडून गणपती आहे आणि इकडून कमळाचं फुल आहे बघ, इकडून लक्ष्मी आहे.
हा हा.
ती तुलाच राहू दे, माझ्याच्यात गणपती आहे, लक्ष्मी पण आहे वाटतं, दोन्ही पण आहे.
हम्म. घे मग त्याच्यात.
शंखाचं मला
हम्म.
तोरण घेतले दोन, मस्त आहे. हे पानाचा आकार आहे आणि हा असा उभा आकार आहे, एवढंच चेंज बाकी काही नाही.
हम्म.
आणि हे तुझ्या ह्याच्यात हे हे माझ्या ह्याच्यात पण आहे.
काय म्हणता?
सारखेच असतील दोन्ही पण.
हे सगळं काय मी नंतर नेणार आहे. आता नको काही.
घेऊन जाय ना.
त्यानंतर मी घरी आले तर घरी पाहुणे आलेले होते. तर हे काकू तर नाशिकच्या, तर पप्पांचे फ्रेंड आहे हे. तर त्यांना थोडी ना यूट्यूबबद्दल माहिती हवी होती, त्यामुळे ते आले होते. तर मम्मी त्यांनाही मी बोलवून घेतलं इकडेच. आणि त्यानंतर सौरभच्या एंगेजमेंटची ना तर थोडीशी क्लिप आलेल्या होत्या, त्या त्याने लावल्या, तर छान मस्त आहे. तर तुमच्यासोबतही शेअर करणारच आहे मी, सगळं यूट्यूबला टाकणार आहे. तर त्याची पूर्ण एंगेजमेंटची जेव्हा व्हिडिओ देईल ना, अजून काही दिलेली नाही आहे, तर सगळं तुम्हाला आहे ना शेअर करेल. ही
तुझ्यासाठी काय आणले आजीनी?
बाहुली.
बाहुली आणली आणि गणपती बाप्पा. सगळ्यांना दाखव कोणी आणले.
शिंदे.
सिन्नरच्या आजी कुठे गेली होती बाळा?
गावात.
गावाला, पंढरपूरला. कुठं?
फुलं तोडू द्यायची.
जय जय बाप्पा करायला.
तुला आवडली का खेळणी? आवडली? आवडली साईला गणपती बाप्पा बाहुली. एक त्या आरूच्या आजीने घेऊन दिली बघा, आरूच्या आजीने, आरूच्या आजी नाही का, आरू आरू लोंढे गल्लीतली, त्यांनी.
कोणची कोणची
गणपती बाप्पा आवडला का?
कोणची?
हा गणपती बाप्पा. साई किती खुश झाली, किती खुश झाली. ओ बापरे, ओ बापरे, ओ बापरे. असं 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 नाचत्या का? आम्ही काय आणलं पाहिलं कसं हे? आम्ही काय आणलं, ही शू स्टँड घेऊन आलोय आज आम्ही. तर त्या शॉपमध्ये काही व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हते, त्यामुळे काढले नाही. तर शू स्टँड नव्हतं. तर आज आम्ही मार्केटमध्ये गेलेलो होतो आणि येताना आम्ही शू स्टँड घेऊन आलोय, हे वालं. आणि बाहेरच ठेवायचं आहे ना ते जिन्यामध्ये, त्यामुळे असंच घेतलंय. पाच स्टेप याला, छान आहे, मोठं आहे आणि जास्त काही महाग पण नाही आहे. सहाशे सदुसष्टमधून रुपयाला घेतले अमोर फर्निचरमधून. तिथे फोटो वगैरे काय अलाउड नसतं, त्यामुळे मी फोटो वगैरे काही घेतलेले नाही आहे. तर छान पडले आम्हाला ही स्टँड, मस्त पडलं आहे आणि म्हणजे दणकट पण आहे. हे एक साईडचं सगळं काही स्टील वगैरे आणि प्लॅस्टिक आहे, म्हटलं प्लॅस्टिकच बरं आहे. आणि कसं आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचं आहे, मग जास्त हेवी घेऊन काय उपयोग नाही. तर इथे खाली आहे ना तिथंच ठेवणार आहे. तर नव्हतंच हेच बाकी होतं घेण्याचं, आणि आज घेऊन आली मी ते आणि चांगलं पडलं. म्हणजे हे प्लॅस्टिक वगैरे केलेले चांगलं आहे. नंतर आता फक्त असे स्क्रू लावायचे आणि असं लावून द्यायचे त्याला, मस्त आहे हे. अजून ना मार्केटमधून आल्यानंतर घरी पाहुणे आलेल्या होत्या, त्या मावशी आलेल्या त्या नाशिकच्या. तर त्या जरा वेळ बसल्या, त्यांना थोडी यूट्यूबबद्दल माहिती हवी होती, त्यांना ती माहिती वगैरे दिली. आणि तुम्हाला काही दाखवता जास्त काही शेअर करता नाही आलं. आणि लगेच स्वयंपाकाला लागले, त्यानंतर पाहुणेच चालू झाले, मम्मी ते पण आले. आणि मम्मीने पंढरपूरवरून मस्त विठ्ठलाची मूर्ती आणली, ती काय अजून घरी नाही आणली, म्हटले नंतर आणू असं. म्हणजे छान दिवस बघून. आणि बाकीचं काही सईला खेळणी वगैरे तुमच्यासोबत सगळे काही व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे मी. तर आता स्वयंपाकालाही लागले, स्वयंपाकही झाला आहे. तर आज आणि आमच्या घरी अक्काही आले, आमच्या आईंच्या आई. तर म्हणजे काल व्हिडिओ पण नाही आला तुम्हाला, तर कालचा व्हिडिओ आहे ना माझा फो म्हणजे इथं लाईटी नव्हत्या, तर मम्मीकडे फोन मम्मीच्या घरी नेऊन दिला होता, त्यामुळे मला काही शूटिंग अजिबात दिवसभर घेता नाही आली, त्यामुळे तुम्हाला काल व्हिडिओही नाही आला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि छान आज मसाले भात केला आहे, तर बऱ्याच ताईंना मसाले भाताची रेसिपी बघायची आहे, पण आज जास्त घाई गडबडीत स्वयंपाक केलेला आहे, तर नेक्स्ट टाइम नक्की करेल.
बडबड चालली तुझी. काय बघू काय से सगळ्यांना दाखव ना नीट नीट.
माता पल्ली सानना मंदी चालले दसा तोला पाय तोला
हा लावा लावा. नाही तोडलं का तू? तू गुडगाले का?
चिमण्या पाय चिमण्या चिमण्या.
काय आहे? चिमण्या आहे.
हा.
हे काय इकडून असं करा, टर्न करा ना, नाही तर
हा
खाली कुठं नका, आता निघून जाईल ते.
चाव.
तर हे बघा, हे मम्मीने आणलेलं आहे ना, तर त्याला काय बोलतात माहीत नाही, पण इथे ना गॅलरीमध्ये लावण्यासाठी आणलं. त्यामध्ये दोन ना छोटे छोटे चिमण्या, खा याला ना खाली असे फ्लॉवरचे आणि दुसऱ्याला खाली असे चिमण्याच आहे, तुम्ही बघू शकता, तुमच्यासोबत शेअर केलेले. आणि मला तुम्हाला विचारायचं होतं का मी कुठे लावू, असं छान दिसतंय का मला कमेंटमध्ये नक्की सांगा, नाहीतर तुमच्या काही आयडिया असेल तर त्याही मला कमेंटमध्ये सांगा. सईने मस्त यांना पकडून उभी होती, पप्पांच्या हातामध्ये देत होती. त्यानंतर लावल्यानंतर आम्ही ते थोड्या वेळ गप्पा मारल्या. तर ह्या आईंच्या आई अक्का, तर त्या आलेल्या होत्या आणि मस्त आमच्या गप्पा वगैरे झाल्या. तर चला आता आमच्या सगळ्यांच्या जेवण झालं, थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि आता इथेच आजच्या व्हिडिओ एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.